News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
भवानीनगर येथे आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरण कामाचा लोकार्पण सोहळा व ओपन स्पेस सुशोभीकरण कामाचे भूमिपूजन संपन्न. भवानीनगर नागरिकांच्या वतीनं आमदार संग्राम जगताप यांचा नागरी सत्कार संपन्न. शहर विकासाची सुरू झालेली साखळी अशीच पुढे घेऊन जाऊ, आमदार संग्राम जगताप. अहिल्यानगर शहर विकास कामासाठी सरकारकडे पाठपुरावा केला असल्यामुळे इतिहासात पहिल्यांदाच एवढा मोठा निधी मिळाला असल्यामुळे शहरात नियोजनबद्ध आणि कायमस्वरूपीची विकास कामे सुरू आहेत. गणेश भोसले उपमहापौर असताना विकास आराखडा तयार करण्याचे काम केले होते. हिंदू धर्माच्या संरक्षणाबरोबरच रोजगार विकासाच्या कामांची गरज आहे आणि त्यानुसार आम्ही काम करत आहेत. भवानीनगरच्या नावाला साजेसे असे काम आम्ही उभे केले आहे. या भागातील नागरिक एकत्र येऊन वर्षभर विविध सामाजिक उपक्रम राबवत असतात. आता महापालिकेची निवडणूक येणार आहे आणि यामध्ये अनेक लोक विकासाच्या मुद्द्यांवर चर्चा करतील. मात्र आम्ही याआधीच या ठिकाणी विकास करून दाखवला आहे आणि हे लोक फक्त निवडणुकीपुरतेच विकास विकास करतात, यानंतर 5 वर्ष गायब होत असतात. मात्र आम्ही सुरू केलेली विकास कामाची साखळी अशीच पुढे घेऊन जाणार असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. भवानीनगर येथे आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरण आणि या कामाचा लोकार्पण सोहळा व ओपन स्पेस सुशोभीकरण कामाचे भूमिपूजन संपन्न झाले. या दरम्यान भवानीनगरच्या नागरिकांच्या वतीनं आमदार संग्राम जगताप यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी माननीय उपमहापौर गणेश भोसले, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, संतोष सूर्यवंशी, अजित कर्नावट, विठ्ठल गुंजाळ, ज्ञानेश्वर रासकर, सागर गुंजाळ, आशाताई निंबाळकर, संतोष ढाकणे, अलका मुंदडा, विजयकुमार भंडारी, निलेश हिंगे, जॉय लोखंडे, सनी करपे आदीसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पूर्वीच्या गरजा काही सांगितलं, पूर्वी जे लोक होते ते गरजा वेगळ्या होत्या, पण आता अलीकडच्या काळामधल्या या भगव्याची जशी गरज आहे, विकासाची जशी गरज आहे, रोजगाराची जशी गरज आहे, या सगळ्या विषयांवरती आपल्याला काम करण्याची आवश्यकता ही निर्माण झाली आहे. पूर्वी फक्त एकच गरज होती, पण आता एका गरजेबरोबर बाकीच्या गरजा देखील आपल्याला भागवण्याची आवश्यकता ही अलीकडच्या काळामध्ये निर्माण झाली आहे. आणि म्हणून या सगळ्या कामावरती हे बारकाईने लक्ष देण्याचं काम आम्ही गेल्या काही वर्षांमध्ये आम्ही प्रामाणिकपणाने करत गेलो, म्हणून आज या सगळ्या कामाला आपल्याला गती मिळत असताना पाहायला मिळते. जसं आता पॉलिटेक्निक कॉलेजचा रस्ता देखील आपला जो प्रमुख भवानीनगरला येतो, म्हणजे तो आपला एक प्रमुख ओळख आहे सगळ्यांची भवानीनगरची, तोही फार खाली बरोबर, म्हणजे असं परत चढायचं परत खाली उतरायचं, आता त्याची लेवल केली आपण.
म्हणजे ते सगळं आपण नियोजन करून ते आपण केलं की आता आपल्या जे थोडं चौकामध्ये जर खराब वाटतंय ते सुद्धा आता सगळं रास्कर मामा सगळं क्लिअर होणार आहे. आणि हा रस्ता पूर्ण झाल्यानंतर त्या दिवशी हा रस्ता पूर्ण होईल पॉलिटेक्निकचा, लगेच इंद्रप्रस्थ पासून सरळ रस्त्याचं काम चालू करा खाली, कारण इंद्रप्रस्थ पासून अगदी आपला वाकोडी फाट्यापर्यंत रस्ता आहे ना, हा सुद्धा रस्ता कॉन्क्रीट करणं होणार आहे. म्हणजे हे सगळं नियोजन हे संपूर्ण शहराचं हे मागच्या काही 2-4 वर्षामध्ये आम्ही कोविड झाल्यानंतर हे आम्ही सातत्याने करत राहिलो आणि याची ही जबाबदारी सगळ्या बारकाईने त्याच्यावर प्लॅनिंग केलं आणि कुठेतरी आम्ही शासन दरबारी तो निधी आणण्याकरता आम्ही प्रयत्नशील राहिलो आणि म्हणून हा निधी आज आपल्याला शहरामध्ये हा इथपर्यंत आलेला पाहायला मिळाला. आणि म्हणून आज आपल्याकडे भवानीनगर हे जसं देवीचं नाव आहे भवानीनगर, तसं आज आपल्याला देवीच्या नावाला साजन असा हा परिसर आज आपल्याला निर्माण झालेला पाहायला मिळतो. आणि त्याच्यामुळं कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये देखील याचं एक चांगलं महत्व, एक चांगलं वैभव हे सातत्याने राहिलं पाहिजे. त्याच्यामुळं एक उद्यानाची निर्मिती ही देखील आपण केलेली आहे की जेणेकरून आपल्याला जसं एक कौटुंबिक वातावरण या संपूर्ण भागामध्ये आहे की इथं सगळे प्रत्येकाला घरं माहिती आहेत, ओळख आहेत, सगळ्या येईल, सकाळच्या वेळेला पाय पाय फिरता येईल असं नियोजन आपण केलं. तसं इकडे वरती फिरायला काही अडचण नाही इथं, कारण की इथं गाड्यांची रहदारी काही कोणाची नाही आहे, सुरक्षितच आहे. पण तरी देखील उन्हाळ्यामध्ये आपल्याला थोडी हिरवळ असली तर त्याचा थोडा जरा आनंद वाटतो आणि त्याचं एक थोडं फिरण्यामध्ये देखील आपल्याला तिथं त्याचा उपयोग पडतो, ज्येष्ठ नागरिकांना तिथे वेळ घालू शकतात. त्यामुळे आपल्या सगळ्यांना एक चांगली सुविधा या भवानीनगरच्या परिसरामध्ये निर्माण झाली पाहिजे हे आपण सातत्याने करण्याचा प्रयत्न केला. म्हणून तसा देखील आज कामाचा भूमिपूजन सोहळा.
प्रतिनिधी स्वामी गोस्वामी, News 24 घडामोडी.